स्वामी समर्थ. भक्त हो, आजपर्यंत आपण स्वामींच्या लीला अनेक ऐकलेल्या आहेत. एक नाही कितीतरी अशा लीला आहेत की ज्या अगाध आहेत आणि ज्यांची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. अशीच एक अगाध लीला मी आज इथे सांगणार आहे, जी म्हणजे ऐकल्यानंतरसुद्धा तुमचा विश्वासही बसणार नाही. अशी ही अगाध लीला एका फोटोग्राफरची आहे. या फोटोग्राफरने कुठलाही स्वामींचा फोटो न काढताच स्वामींचा फोटो आपोआप निघाला. तो कसा, तेच आता आपण ऐकूयात. <clears throat> श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ओरिजिनल फोटोची कथा अत्यंत रोमांचक अशी आहे. ही कथा जी आहे ही कथा एक फडके नामक फोटोग्राफर यांच्याबद्दल आहे. ह्यांना महाराजांचा फोटो काढायचा होता आणि फोटो काढण्याच्या निमित्ताने ते अक्कलकोट येथे गेले. तेथील सेवेकरांच्या मार्फत त्यांनी श्री स्वामी महाराजांचा फोटो घेण्यासाठी विनंती केली, परंतु श्री स्वामी समर्थ महाराजांनी यावर मौन धारण केले. ते काहीच बोलले नाहीत. महाराज आपल्याला फोटो काढण्यासाठी परवानगी देतील असे गृहीत धरून फडके यांनी कॅमेराची मांडणी केली आणि तशी त्याप्रमाणे तयारीसुद्धा केली. फोटो काढण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केली, परंतु सुरू झाल्यापासून संध्याकाळपर्यंत फडके यांना महाराजांचा एकही स्थिर फोटो, एकही स्थिर मुद्रा कॅमेरात टिपता आली नाही. शेवटी प्रयत्नांनी थकून गेलेल्या फडकेंनी स्वामी महाराजांना नमन केले आणि तिथून निघून जाण्याचे ते विचार करत असतानाच स्वामी महाराजांनी फडकेंना सांगितले, मला हुक्का दे, आणि हुक्का उचलून देण्याची त्यांना आज्ञा केली. आता स्वामी महाराजांची, प्रत्यक्ष स्वामी महाराजांची ती आज्ञा ते कसे टाळणार होते? खरं तर मनामधून ते खूप नाराज होते की आपल्याला स्वामींचा एकही फोटो घेता आला नाही, स्वामींनी आपल्याला अजिबात एकही मुद्रा दिली नाही. परंतु सगळं मनामधलं त्यांचं काहीही नाराज असले तरी ते तसं काहीच न दाखवता स्वामींची आज्ञा ही आज्ञा अशी म्हणून त्यांनी फडकेंना हे कळलं होतं, कळून चुकलं होतं की महाराजांचे फोटो काढणे आता आपल्या नशिबात नाही. परंतु तरीसुद्धा फडकेंनी स्वामींना हुक्का दिला. स्वामींना हुक्का दिल्यावर महाराज कॅमेराकडे बघून हुक्का ओढू लागले आणि फडकेंना म्हणाले, काय म्हणाले? तेरा काम हो गया फडके. महाराजांचे हे वाक्य ऐकून आश्चर्यचकित झालेले फडके आपला कॅमेरा बंद करून निघून गेले. पहा, महाराज फक्त एवढं एकच वाक्य बोलले. त्यानंतर त्यांचा कॅमेरा बंद करून ते निघून गेले, पण त्यांच्या मनात महाराजांचे वाक्य घर करून गेले होते. त्यामुळे फडकेंनी कॅमेराची निगेटिव्ह प्रत तयार करण्याचा विचार केला.
फडकेंनी कॅमेराची निगेटिव्ह प्रत तयार करण्याची सुरुवात केल्यानंतर त्यांच्या नजरेसमोर अद्भुत अविश्वसनीय असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा न काढलेला फोटो तयार झालेला होता. सोबत महाराजांना हुक्का देतानाची फडकेंच्या हाताची देखील प्रतिमा उमटलेली होती. स्क्रीनवर टाकलेल्या फोटोमध्ये लाल रंगाच्या गोलात फोटोग्राफर यांचा हातसुद्धा दिसेल हुक्का देताना. आता काय बोलणार भक्त हो, सांगा. ज्या स्वामी महाराजांचा फोटो फडके फोटोग्राफरना काढायचा होता तो फोटो त्यांना मिळाला तर नाहीच, परंतु ज्यासाठी ते वाट पाहून कंटाळले आणि निराश मनाने जायला निघाले त्याच वेळेला श्री महाराजांनी त्यांना हुक्का देण्याची आज्ञा फडकेंना द्यावी, तो हुक्का फडकेंनी त्यांना द्यावा आणि मनातनं निराश होऊन ते निघून जाणार. एवढ्यात महाराज त्यांना म्हणतात की फडके तेरा काम हो गया, आणि ते त्या कॅमेरामध्ये बघून हुक्का ओढत आहेत. हा फोटो फडकेंनी काढलाच नव्हता, पण तरीसुद्धा महाराजांचं बोलणं फडकेंच्या काही डोक्यात शिरलं नाही. तिथून ते कॅमेरा बंद करून निराश मनाने निघून गेले आणि त्यांनी सहजच जे काही कॅमेऱ्यांमध्ये फोटो असतील त्यांची निगेटिव्ह प्रत काढण्यासाठी म्हणून त्यांनी ते निगेटिव्ह प्रत काढायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं की अरे, हा हुक्का तर आपणच देत होतो आणि हा तर आपण फोटो काढलेला सुद्धा नाही आहे, मग हा फोटो ह्या कॅमेऱ्यामध्ये आला कसा? पहा, धन्य धन्य ते ब्रह्मांडाचे पिता आणि धन्य धन्य त्यांच्या त्या अद्भुत लीला. वर्णावयासुद्धा हे शब्द अगदी माझे अपुरे आहेत. एवढेच म्हणावेसे वाटते, श्रवणी पडता अद्भुत लीलांची गाथा, आपोआपच होई स्वामीचरणी नतमस्तक हा माथा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच शेअर करा, लाईकही करा आणि तुम्ही नवीन असाल तर ब्रह्मांडनायक या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल.